सर्वसामान्य जनतेचे परखडे न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज, संपादक श्री जे के काळे. जनकल्याण न्यूजला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, तसेच सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या मोबाईलवर नवनवीन आपल्या परिसरातील बातम्या. त्यासाठी पुन्हा एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब. विश्वगंगा महिला ग्राम संघाच्या उद्घाटन प्रसंगी सोनियाताई म्हणाल्या की उमेदच्या माध्यमातून तडोळे गावामध्ये जवळजवळ 50 महिला सहभागी झाल्या, याचा मला मनस्वी आनंद होत आहे. सदर कुटुंबास या माध्यमातून लघु उद्योगासाठी कर्ज प्रकरण केले जातात. त्या माध्यमातून विविध उद्योगाला चालना मिळेल. भविष्यामध्ये निरनिराळ्याचे उद्योग या माध्यमातून केले तयार जातील. तसेच शिवणकाम, भरतकाम इत्यादीचे कार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर सरपंच रुपाली खाडे यांनी सांगितले की ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने यांना स्वतःची वास्तू देऊन एक ग्रामपंचायतीनं महिलांचा एक सन्मानच केला असल्याचे त्यांनी सांगितले. तर महिला ग्रामसंघाच्या CRP Vaishali पडे यांनी गावातील महिलांचा आढावा घेतला. तसेच विश्वगंगा बचत गटाच्या माध्यमातून केले जाणारे कार्य याची सविस्तर माहिती सोनियाताई गोरे तसेच गावातील महिला यांना देण्यात आली. यावेळी या कार्यक्रमासाठी गावातील अनेक महिला उपस्थित होत्या. जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी श्री जे के काळे, तडोळे, तालुका खटाव.